नमस्कार एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत जय सेवालाल महात्माराम जाधव राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा टायगर्स आज मध्ये सतीश राठोड यांचा उपोषणाचा पहिला दिवस आणि त्या योगायोगाने आज मी त्यांना भेटण्यासाठी जळगावहून आलेलो आहे आणि आपणास माहीत आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची चळवळ उभी राहिलेली आहे आणि या चळवळीमध्ये अनेक मोर्चे निघाले अनेक आमच्या योद्ध्यांनी उपोषण केले आणि जवळपास पाच आमचे बंजारा समाजाचे युवक त्यांनी प्राणाची आहुती देऊन ते शहीद झालेले आहेत फक्त आणि फक्त एस टी आरक्षणासाठी सरकारने याची कुठंच दखल घेतलेली नव्हती आणि कुठंतरी योगायोगाने काल परवाच एक पत्रक आलं आणि त्या पत्रानुसार काही आमच्या बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला सरकारने त्या चर्चेसाठी बोलावलेलं आहे आणि कुठंतरी मनाला खटकलं की त्या चर्चेच्या मागणीमध्ये जी काही चर्चेचा विषय होता त्याच्यात म्हटलेलं आहे की बंजारा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी खरं म्हणजे तिथं बंजारा समाजाची मुख्य मागणी सध्या जी चालू आहे जे आंदोलन चालू आहे ज्यासाठी सरकारने बोलावलंय तो मुद्दा होता की एस पीचं आरक्षण त्याचा उल्लेख व्हायला पाहिजे होता पण असो सरकारला कुठेतरी तो मुद्दा सुटला नसेल परंतु बोलवला आहे तर सतीश भाऊ आपल्याला मी सांगू इच्छितो की उद्या मी पण त्या आमंत्रितांमध्ये एक असल्यामुळे मी उद्या त्या बैठकीला चाललेलो आहे आपले मुद्दे आपण तिथं मांडणार आहोत आणि तुमच्याशी सतीश भाऊंशी आणि आमच्या चाळीसगाव टीमशी चर्चा केली असता त्यांनी माझ्या लक्षात एक मुद्दा आणून दिला की ज्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे तिथं वेगवेगळे मंत्री महोदय आहेत माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि माननीय मृदुसंधारण मंत्री मान्य संजय राठोड साहेब आहेत माननीय इंद्रनील नाईक साहेब आहेत आणि त्यानंतर ओबीसीचे मंत्री माननीय सावे साहेब आहेत परंतु जो मुद्दा आहे बंजारा समाजाचा मुख्य तो मुद्दा आहे एस पी आरक्षणाचा तर त्या पत्रकामध्ये कुठंही एस टीचा उल्लेख नाहीये किंवा एस टीचा जो शेड्युल्ड ट्राईबचा जो विभाग आहे त्या विभागाचा उल्लेख असायला पाहिजे होता किंवा त्या विभागाचे सचिव आणि जे कोणी संबंधित व्यक्ती त्यांना किंवा संबंधित मंत्रालयाचे लोक आहेत त्यांना तिथं बोलवायला पाहिजे होतं परंतु याची दखल घेऊन मान्य मुख्यमंत्री साहेब कदाचित उद्या त्यांना बोलवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो किंवा बैठकीच्या आधी आम्ही त्यांना ती सूचना देऊ की तुम्ही त्यांना बोलवा म्हणून की जेणेकरून बंजारा समाजाचा जो मुद्दा आहे तो आहे मूळ मुद्दा एस टी आरक्षणाचा आणि त्यामुळे एस टी आरक्षण आणि त्या, त्या विषयावरच उद्याची चर्चा व्हायला पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे आणि आम्ही सतीश भाऊंना मागे खूप विनंती केली की तुम्ही उपोषणाला बसू नका परंतु कित्येक दिवसापासून त्यांचं चाललेलं होतं की नाही मला उपोषणाला बसायचंच आहे कालच इतर जे आंदोलन होते ते स्थगित झाले मात्र सतीश भाऊंचं म्हणणं आहे की उद्या जर सरकार आम्हाला लेखी आश्वासन देत असेल पंजारा समाजाच्या मागण्यांविषयी ठोस काहीतरी लेखी पुरावा मिळत असेल तर ते उपोषण मागे घेतील अन्यथा त्यांचा जो काही लढा आहे हा तो चालूच राहणार आहे आणि आम्ही समाजाचे घटक म्हणून आम्ही त्यांना साथ दिलीच आहे आणि पुढे जोही समाज निर्णय घेईल आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही समाजासाठी भांडतोय समाजाचा मुद्दा सुटत असेल तरच आम्ही कुठंतरी त्यांना सांगू की नाही तुम्ही मागे घ्या नाही तर सरकारने जर उद्या दखल नाही घेतली आम्ही तिथं प्रखरपणे आम्ही मुद्दे मांडू सरकारने ती दखल घ्यावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितपणे सतीश भाऊ तुमच्या या मागणीला यश मिळेल आणि आपलं जी काही आपण सुरुवात केलेली आहे आपण मागेही काही सामाजिक मागण्यांसाठी उपोषण केलेले आहे भाऊ आपण आपली जी चाळीसगावची टीम आहे शेतकरी कृषी स संघर्ष समिती जी आहे आपण सगळ्यांनी इथं चाळीसगावला खूप मोठे आंदोलनं केलेली आहेत आणि आपल्याला माहीत आहे की आपण समाजासाठी नेहमीच सगळेजण सक्रिय सक्रे राहिलेले आहेत तर चाळीसगाव टीमला मी पूर्ण शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे जळगाव जिल्ह्यात आपल्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आपल्याशी मी सर्वांशी चर्चा केलेली आहे तुम्ही जे जे मुद्दे मला सांगितलेले आहेत ते सर्व मुद्दे मी तिथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हेही सांगतो जर सरकार त्या मुद्द्यांना ऐकून घेत नसेल तर आम्ही निषेध करून बाहेर पडू हे आपल्याला गवाही देतो आणि थांबतो जय महाराज जय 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 सतीश भाऊ तू मागे सेवालाल एकच Ekat mission, STAR action. Ekat mission, STAR action.